New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कागल तालुक्याच्या पश्चिम भागात साके वनाळी परिसरात बेंदूर सण शेतकऱ्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. शेतीमध्ये वर्षभर शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून कष्ट करणाऱ्या आपल्या लाडक्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. या सणानिमित्त बैलांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. बेंदूर सण हा शेतकऱ्यांच्या जीवनातील एक महत्त्वाचा आणि भावनिक सण आहे. आधुनिकतेच्या काळात ट्रॅक्टरचा वापर वाढला असला तरी बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याची ही पारंपरिक पद्धत आजही मोठ्या श्रद्धेने पाळली जाते. बेंदूर सणानिमित्त शेतकऱ्यांनी आपल्या सर्जा राजाला बैलांना न्हाऊ माकू घातले. त्यांच्या शिंगांना हुरमुस लावून अंगावर रंगबिरंगी झुली आणि गळ्यात घुंगरांच्या माळा बांधून नवीन वेसन, म्होरकी आणि कंठा बैलांना घालून त्यांना सजवून मिरवणूक ठिकाणी आणलं होतं. सामाजिक कार्यकर्ते सुनील पोवार दुकानदार यांनी पंचक्रोशीतील बैलांना मोफत तेल मसाला देऊन या भव्य मिरवणुकीचं आयोजन केलं होतं. मिरवणुकीदरम्यान पोवार कुटुंबियांनी बैलाचे औक्षण करून ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक वाद्यांच्या निनादात बैलांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. गावच्या मुख्य मार्गावरून काढण्यात आलेल्या या मिरवणुकीत शेतकरी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अनेक ठिकाणी महिलांनी बैलांचे औक्षण करून आशीर्वाद घेतले. मिरवणूक पाहण्यासाठी सर्वांनी उपस्थिती लावली होती. शेतकऱ्यांनी मिरवणुकीनंतर बैलांना पुरणपोळी, कडबोळी, चकल्या आणि इतर गोड पदार्थांचा नैवेद्य खाऊ घातला. देवघरात मातीच्या बैलांची मनोभावे पूजा करण्याची प्रथा आजही कायम आहे. यावेळी तालुका संघाचे संचालक बाळासाहेब तुरंबे, CB Kamble, Ananda Turambe, Nilesh Niungare, Vasant Patil, Balasu Patil, Pawan Turumbe, Ashwini Nananware, Kalpana Powar, Vidya Turambe, Sushila Powar, Sharda Powar, Vaishali Gharal, Jayashree Powar आदी उपस्थित होते.